नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करून दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील पंधरा जिल्ह्यातील तालुकानिहाय दुष्काळी यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पंधरा जिल्ह्यातील यादी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, एक सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, ज्या शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या काळ्या किंवा लाल बटनावर क्लिक करावे, तिथे जर क्लिक केलं तर तुम्ही सबस्क्राईब व्हाल. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपण सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सबस्क्राईब जर केलं तर वेळोवेळी तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळी अनुदान राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे यादी बघण्या बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केले आहेत, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव आणि छत्रपती संभाजीनगर हे दोन्ही तालुके गंभीर आणि मध्यम स्वरूपा मध्यम स्वरूपाच्या दुष्काळाच्या छायेत असल्यामुळे या दोन तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या दोन्ही तालुक्याला दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील पाच तालुके पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने भोकरदन तालुका आहे आणि भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार ये आठ अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी पात्र केलेले आहेत आणि अशी आणि, आणि असे एकूण जालना जिल्ह्यातील पाच तालुके पात्र केलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी आहेत. याचबरोबर अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आणि एकूण बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. आणि या तिन्ही तालुक्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील फक्त एकच तालुका पात्र केलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने लातूर तालुका आहेत आणि लातूर तालुक्यातील सुद्धा फक्त अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील मित्रांनो तीन तालुके पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने वाशी तालुक्यातील शेतक वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी, धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी, लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे ऐंशी शेतकरी आहेत. याचबरोबर बारामती तालुक्यातील पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी पात्र आहेत. दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी, इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी दुष्काळी अनुदान अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. पुणे ता एकूण पुणे जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी आहेत आणि एकूण पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये प्रति शेतकरी वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, सर्वात जास्त दुष्काळी अनुदान अनुदानासाठी पात्र केलेला जिल्हा आणि सर्वात जास्त पात्र शेतकरी संख्या झालेला जिल्हा आणि सर्वात जास्त निधी दिलेला जिल्हासुद्धा सोलापूर आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी, माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, सांगोला तालुक्यातील एक लाख नऊ एक एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी, याचबरोबर करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी, याचबरोबर माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी आणि एकूण सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचं दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकूण प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे सातारा आणि सातारा तालुक्यातील वाई तालुक सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न शेतकरी आणि खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी आणि एकूण सातारा जिल्ह्यातील दोन तालुक्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. या जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी, याचबरोबर मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील चार तालुक्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत आणि ज्यामध्ये प्रामुख्याने प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील तीन तालुके राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी, सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार आठशे पास आठशे पासष्ट शेतकरी, येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी आणि एकूण दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यातील या दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये नाशिक जिल्ह्यासाठी मंजूर केलेले आहेत. याचबरोबर धुळे तालुक्यातील सिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकरी पात्र केलेले आहेत आणि एकूण धुळे जिल्ह्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी आणि एकूण नाशिक विभागातील नाशिक विभागातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत, जे की प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन तालुके पात पात्र आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी, लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, एकूण या पंधरा जिल्ह्यातील जवळपास चाळीस तालुक्यातील जवळपास बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने या पंधरा जिल्ह्यातील मध्यम व गंभीर स्वरूपाच्या जाहीर झालेल्या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळी अनुदान राज्यातील या शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे, अशा के वाय सी पूर्ण केलेल्या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजेच डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ट्रान्सफर ट्रान्सफरद्वारे थेट थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचं डिटेलमध्ये अपडेट आपण पंधरा जिल्ह्यातील तालुकाने पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.